संरक्षण करता करता जे नुकसान झालं तरी त्यांना त्याचा अभिमान आहे. आपण आपल्यासोबत आशिष मगर सर सुद्धा आहेत. या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून समाज बांधवांच्या भावना मांडत असतात. सर, काय वाटते आजच्या कार्यक्रमाविषयी?
जय जिजाऊ. आजचा कार्यक्रम खूप सुंदर झाला. विशेष म्हणजे ज्यांनी आपलं घरदार सगळ्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून जरांगे पाटलांसोबत काम केलं, जरांगे पाटलांच्या सुरक्षेची ज्यांनी हमी घेतली ते आमचे संतोषदाजी, खरं म्हणजे त्यांचंच हे खूप मोठं इथं सन्मान केला सगळ्यांनी. त्याचबरोबर सगळे जे ब्लॅक कॅट कमांडो होते आमच्या हिंगोलीचे, त्या सगळ्यांमुळं कळालं की बाबा जर सरकारनं आम्हाला सुरक्षा दिली नाही तर मराठा समाज काही एवढा दुधखुळा नाही, ते स्वतःची सुरक्षा स्वतः करू शकते. तुम्हाला Z+ नाही, त्या Z+पेक्षा डबल झेड, डबल आणि ट्रिपल Z+ सुरक्षा आमचे फक्त एका हिंगोली जिल्ह्याने दिली. असं जर अख्ख्या महाराष्ट्रानं जर मनावर घेतलं तर जरांगे पाटलांपर्यंत पोहोचायला इथल्या सरकारला सुद्धा तासन तास वेट करावं लागेल, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणून त्या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि मी 2 मिनिटं का होईना भोसले साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटं या सगळ्या टीमबद्दल बोलावं.
जगप्रसिद्ध असलेले आंदोलन कसं करावं, शांततेच्या मार्गानं लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मनोजदादांनी जे अथक परिश्रम केले, विशेषतः भारतामध्ये लोकशाहीच्या संदर्भानं खूप मोठी चर्चा होत असताना मनोजदादांनी लोकशाही जिवंत ठेवण्याचा मार्ग आम्हाला दाखवला, सामान्य माणसाला. आणि त्या मनोजदादाचं म्हणजे संरक्षण करण्याचं महत्त्वाचं सगळ्यात काम जर कोणी केलं असेल तर आमच्या हिंगोली तालुक्यामध्ये सगळी आमची जाबाज कंपनी आहे आणि त्या कंपनीचे शिलेदार आमचे आदरणीय कदम सर आणि आमचे आदरणीय सवडकर साहेब आहेत. आणि या टीमनं म्हणजे घरदार, संसार, पेरणी, वावर, शेत हे सगळं सोडून देऊन एकच ध्यास, जसं वारकरी विठ्ठलानं न बोलवता त्या ओढीनं जातात, तसं हे वारकरी आमचे मनोजदादाच्या आंतरवाली सराटीकडे गेले, त्यांचं संरक्षण केलं, महत्त्वाची भूमिका, महत्त्वाचा रोल त्यांनी बजावला. म्हणून आम्ही सगळ्या हिंगोली सकल मराठा समाजाच्या वतीनं आज त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद भोसले साहेब. हे होते आमचे मार्गदर्शक भोसले साहेब, गटशिक्षण अधिकारी. यानंतर प्राध्यापक सवणकर सर आहेत. सर, आजच्या कार्यक्रमाविषयी आणि जो अंगरक्षकांचा जो सत्कार होता, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अंगरक्षकांचा सत्कार, त्याविषयी आपण दोन शब्द बोलू.
आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या अंगरक्षकाच्या संदर्भात बोलायचं म्हणजे ज्यावेळेस मी मुंबईवारी केली, 7-12 अगोदर सभा झाल्या, अनेक जिल्ह्यामध्ये सभा झाल्या, त्यावेळेस प्रकर्षानं जाणून आलं की हिंगोली जिल्हा काहीतरी औरच आहे. परंतु मुंबई वारीमध्ये मला असं समजलं की ज्या ज्या वेळेस त्यावेळेस अंगरक्षकांची भूमिका महत्त्वाची होती आणि इच्छित स्थळी जिथं मुक्काम असायचा त्या ठिकाणी सभा घ्यायला रात्रीचे 12, 1, 2, 3, 4, काही काही वेळेस 5, एक वेळेस असा प्रसंग आला 6 वाजले सकाळचे आणि त्या सभांना मी आवर्जून उपस्थित राहायचा. त्यावेळेस हिंगोली जिल्ह्याचे जे अंगरक्षक आहेत त्यांचा जरांगे पाटील फार मोठ्या आविर्भावानं उल्लेख करायचा. त्यावेळेस माझी छाती गर्वाने फुलून येते होती. आणि पाहतो आता आमचे सवंडकर भाऊ आहेत, कदम साहेब, संतोषराव आहेत. खरं म्हणजे यांना इजा पोहोचलेली आहे, फ्रॅक्चर झालेले आहेत. आणि